नमस्ते, माझं नाव ज्योती धुमाळ. मी कात्रज pune इथून आहे. माझ्या लग्नाला दहा वर्ष पूर्ण झाली आणि आज माझं ए एन सी स्कॅन होतं. त्यामध्ये रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आणि ट्विन्स बेबी आहे. त्यांचे हार्टबीट्स पण खूप छान आले. मी खूप आनंदी आहे. सगळ्यांचे, सगळ्या स्टाफचे, डॉक्टरांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव रामदास धुमाळ. मी कात्रजमधून, कात्रज pune इथून आहे. अं, आमच्या लग्नाला दहा वर्ष झालेले आहेत, पण आम्हाला अजूनपर्यंत रिझल्ट आलेला नव्हता. आम्ही याच्या अगोदर खूप डॉक्टर्स वगैरे केले, खूप क्लिनिकमध्ये पण आम्ही ट्रीटमेंट घेतली, I U I पण दोन तीन वेळा केलेलं आहे. पण त्यानंतर आम्हाला अं, मळगावकर सरांचं आपल्या टी व्ही थ्रू याने बी माझं समथिंग चॅनल होतं, त्यांच्यामार्फत आपले ॲड कळाली. त्यावेळेस आम्ही इथं सेंटरला व्हिजिट केली. यावेळेस सरांनी सुरुवातीला पासून आम्हाला खूप सपोर्टिव्ह मार्गदर्शन केलं. त्यामध्ये आम्हाला रिझल्ट आला. आम्हाला आता ट्विन्स बेबी आहे, आम्ही खूप खुश आहे. आणि इथला स्टाफ मुळगावकर सर व्यवस्थित सांगितलं आणि तो व्यवस्थित असं हे सुद्धा केलं की सपोर्ट केला की होईल होईल या हिशोबाने भरपूर त्यांनी सपोर्ट केला. शेवटी आम्हाला त्याचा रिझल्ट आला. आम्ही आता सध्या खूप खुश आहे. Thank you.